नमस्कार, तर मी आहे गौरी. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज खूप दिवसांनी ब्लॉग घेऊन येत आहे. काही का काही दिवस ब्लॉग शूट नाही करता आला मला, कारण आमच्या इथे आमच्या घरात एक दुःखद घटना घडली, त्यामुळे मला नाही बनवता आला ब्लॉग. पण आज मी पुन्हा स्टार्ट करत आहे. घटना अशी घडली की माझे मिस्टरांची आजी म्हणजे माझी आजी सा आजी सासूंचं निधन झालं, त्यामुळे मी ब्लॉग नाही बनवू शकले. पण आत्ता मी सुरुवात करत आहे ब्लॉग बनवायला. तर खूप वाईट घटना घडली, खूप चांगल्या होत्या त्या, मिळून मिसळून राहायच्या सगळ्यांसोबत, त्यांचा स्वभाव पण खूप छान होता. खूप वाईट वाईट घटना घडली आमच्या फॅमिलीत, त्याच्या त्यामुळे सगळ्याच म्हणजे सगळे असं विस्कटले, म्हणजे दुःखी आहे सगळे, त्यामुळे नाही बनवता आला मला. पण जाऊ द्या आता, त्या नाही आता काही गोष्टी आपल्या हातात नसतात. तर आज मी परत एक म्हणजे ब्लॉग घेऊन येत आहे. तर आज मिस्टरांनी मला एक सरप्राईज दिलं आहे. त्यांनी आज माझ्यासाठी एक गोष्ट आणली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ती आहे ही गोष्ट, ही आहे ट्रायपॉड. त्यांनी माझ्यासाठी ट्रायपॉड आणलं आहे, ते पण मुंबईवरून. तर खूप छान वाटलं मला का त्यांनी मला हे गिफ्ट दिलं आहे. तर त्यांची इच्छा आहे की मी एक छान यूट्यूबर व्हावी, म्हणजे माझं नाव व्हावं, त्यां त्यांना पण लोक माझ्या नावाने ओळखतील. तर त्यांची इच्छा मला पूर्ण करायची आहे, त्यामुळे मी आयु एक छान यूट्यूबर बनणार आहे. तर पण सगळ्यात आधी मला तुमची साथ हवी आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. त्या त्या ते ते तुम्ही आशीर्वाद तुमचं तुमची साथ असेल तर हे आपण नक्की शक माझे ही हे स्वप्न नक्की मी पूर्ण करेल ते, आणि ते एक होईल मी यूट्यूबर चांगली. तर बघू शकता, हे बघा, खूप छान आहे. ज म्हणतात ना ते म्हणजे नवऱ्याच्या पाठी बा मागे बाई असली की नवरा सक्सेस होतो, तसं माझ्या पाठी माझे मिस्टर आहेत, त्याच्यामुळे त्या त्या हे श्रेय सगळं श्रेय मी माझ्या मिस्टरांना देते की त्यांनी खूप सपोर्ट केला आहे आणि अजूनही करत आहे. तर त्यांच्या सपोर्टमुळंच हे होऊ शकलं, नाही तर हा यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर मी येऊ शकले नसते. मी इतकी म्हणजे मी कॅमेरालासुद्धा फेस करू शकत शक शकत नव्हते, पण आता मी फॅ कॅमेरा फेस करते, हळूहळू करते, ग्रोथ होते माझ्यात. तर.
छान वाटलं मला गिफ्ट बघून. तर आता मी याला यूज करणार आहे उद्यापासून. उद्यापासून याची सुरुवात होणार आहे. छान आहे ना, बघू शकता तुम्ही, मस्त आहे ना. मला अजून नाही एवढं माहीत त्याच्याबद्दल, पण वापरेल मी, यूज करेल त्याचा. तर एवढंच आहे आज. शॉर्ट शॉर्टच आहे माझा ब्लॉग, कारण मिनी ब्लॉग म्हणू शकता तुम्ही याला. तर कसा वाटला कसं वाटलं तुम्हाला माझं हे गिफ्ट आणि माझं हे सरप्राईज कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.